आई माऊलीचा उदो उदो. तर आज देव्यांच्या आखणी होती आणि आज देव्या पण द्यायच्या होत्या. तर नमस्कार मित्रांनो, मी तन्मय तुमचं स्वागत करतो आपल्या छोट्याशा मिनी व्लॉगमध्ये.
निरोप घेतो आता आम्हा आज्ञा असावी, आम्हा आज्ञा असावी.
तर देव्यांच्या आखणीला रितेश दादा काय आला नाही, कारण आम्हाला पण नाही माहिती का नाही आला तो. तर सनी फोन करून काकांना बोलवला. तर आता या मोठ्या देवीला थोडा वॉर्निश वगैरे पण लावायचा आहे. आणि ही देवी पण बुक होती, पण आयत्या टायमावर ही माणसं कॅन्सल केली.
चुकले अमुचे काही, चुकले अमुचे काही, देवा क्षमा असावी.
पहिली देवी आणायला सांगितली, नंतर कॅन्सल केली. आपल्या आज देव्या जाणार होत्या आणि आखणीला कोण नव्हता येत, तर काकांना फोन केला, तर काका पण नाही नाही बोलले, काका लगेच आले. आणि आपली एक देवी जाणार होती, ती पण संध्याकाळी गेली.
जाहले भजन आम्ही नमितो तव चरणा, आम्ही नमितो तव चरणा.
तर आपण एक देवी एक्स्ट्रामध्ये आणून ठेवलेली, ती पण बुक झाली. तर त्यांना पण हिरवा कलर हवा होता, तर मग हिरवा कलर घेतला पटकन मारायला, कारण आपल्याला टाइम पण होता आणि देवीचं काम पण बराच होतं, तर पटापट घेतला कलर वगैरे मारायला. तर मग त्यानंतर एक देवी जाणार होती, मग तिला थोडे काका नथ वगैरे लावत होते.
वारुणी या विघ्ने, वारुणी या विघ्ने देवा रक्षावे दीना.
नाकाला आणि कानाला आधीच फुलं मारून घेतलेली, त्यामुळे आपल्याला काही टेन्शन नव्हतं. तर झाला आपला काम दागिने वगैरे लावून. आणि रात्रीचे वाजलेले 10:45 आणि देवी झाली आपली आता फायनल. आणि आता थोडा काम आहे तो करू सकाळी.
जाहले भजन.
तर मग मी पण निघालो घरी. तर चला मित्रांनो, भेटू अशाच नवीन ब्लॉगमध्ये. ब्लॉग आवडला लाईक करा आणि सबस्क्राईब करा.